श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बाळा, मला माहीत आहे तुझ्या जीवनामध्ये तू फार सहन केला आहेस. तुझ्या सहनशक्तीचा अंत आता होणार आहे. तुझ्या जीवनामध्ये तू अपेक्षाही केली नसेल, कल्पनाही केली नसेल, त्यापेक्षा कितीतरी पट आता तुला मिळणार. तुझ्या जीवनामध्ये येणारा प्रत्येक क्षण हा स्वामींच्या कृपेने आनंदी असणार आहे. तसेच बाळा, तू आतापर्यंत जे तुझे कर्म करत आहेस ते तू प्रामाणिकपणे करत आहे आणि तुझ्या ह्या प्रामाणिकपणतेचा फळ आता स्वामी तुला देणार आहे. बाळा, तू जीवनामध्ये फार सहन केला आहेस. तुझ्या सहनशक्तीचा अंत आज निश्चितच होणार आहे. त्यामुळे तू घाबरू नकोस, कारण स्वामींची शक्ती सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी नेहमी आपल्या भक्ताशी परीक्षा घेत असतात. त्यामुळे जर कठीण काळ आला तर घाबरू नको, कारण ही कठीण काळ म्हणजे स्वामी आपली परीक्षा घेत आहेत. परीक्षा घेत आहेत आणि आपल्याला त्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे. आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणींना आपल्याला समोर जायचं आहे, कारण की स्वामी नेहमी ज्या आपल्या जीवनामध्ये अडचणी येतात त्यांना आपल्या मदत करत असतात कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये. आपल्याला स्वामी अडचणीवर मात करण्यासाठी मदत करत असतात. तुमच्याशी सुद्धा जीवनामध्ये जर स्वामींनी कुठल्या कटू प्रसंगामध्ये जर मदत केली असेल तर ती कमेंट रूपाने आम्हाला नक्कीच कळवा. तसेच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा, स्वामीपर्यंत ती नक्कीच पोहोचेल. तसेच स्वामी समर्थ माझी स्वामी आई मी तुझे बाळ ही कमेंट आपल्या व्हिडिओला टाका. स्वामी आई नेहमीच आपली सर्वांची माया आहे, त्यामुळे आपण तिचा सन्मान केला पाहिजे. तिच्या प्रत्येक इच्छेसाठी तसेच भगवंताच्या चरणाशी एकनिष्ठ होण्यासाठी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्रजपाचा जप केला पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्याला वेळ मिळेल त्याप्रमाणे आपण स्वामी समर्थांची भक्ती करण्यात प्रयत्न केला पाहिजे. तसेच आपल्याला भक्ती करण्यासाठी कुठल्याही जागेचा मंदिरातच जावं अशी कुठली अट नाही. तुम्हाला ज्या ठिकाणी जागा मिळेल, तुम्ही जे कार्य करत आहात त्यामध्ये जर तुम्हाला थोडासा वेळ मिळाला तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या महामंत्राचा जप करत चला. स्वामी निश्चितच तुमच्या प्रत्येक अडचणींना सामोरं जाण्यासाठी तुम्हाला शक्ती देतील, बळ देतील आणि नेहमी तुमच्या पाठीशी उभी राहतील. कारण की आपल्याला माहीत आहे बाळांनो, स्वामी नेहमी सांगतात, बाळा तुझ्या जीवनामध्ये येणार प्रत्येक क्षणाचा मी साक्षी आहे. तुझ्या जीवनामध्ये काय लिहिलं आहे ते बदलण्याची शक्ती माझ्यात आहे. त्यामुळे बाळा तू घाबरू नकोस. एखाद्याच्या पुण्याचा जर आकडा वाढला तर त्याच्या जीवनामध्ये त्याच्या भाग्यामध्ये काय लिहायचं हे आम्ही ठरवतो.
कारण की भाग्य लिहिणं आमच्या हातात आहे, कर्म करणं तुझ्या हातात आहे. त्यामुळे तुझ्या कर्माचे हे तुझं भाग्य बदलू शकतात. तुझे कर्मच तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक सामोरे जाण्यासाठी तुला प्रयत्न करू शकतात. आणि तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडचणींचे कार्य हे कर्मच आहेत. कारण की तुझे कर्म जर तू चांगले असतील तर तुझ्या जीवनामध्ये अडचणी नाही तर नेहमी सुख येईल, सुख येईल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच यामुळे यापुढील येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओसाठी बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तुम्हाला कुठल्या विषयावरती व्हिडिओ बनवायला आवडेल ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करायचा प्रयत्न करू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.